पाटील. फोटो काढता आहे ना ते.
का केलं?
इकडे पाहू त्याला वाघ, चल.
कुठे वाघ आहे? इकडे कोणाकडची?
जुळत आहे. भयानक जुळ आहे. हा इकडे याकडे दोनाकडे निघते ना डोंगरवरच्या. मला माहिती आहे सर्व आठवत नाही. त्याच्यापेक्षा बंड्या जात पहिलं आपल्या.
येरोण्या नाहीत का? येरोण्या, येरोण्या आहेत का जी? हां.
कुठे?
हां.
ते पहिलं पाय इकडे तिकडं.
कोटी.
ताडोबा गेला ढोड्यात, पहिला मच्छा सापटू दे.
तर मित्रांनो, आत्ताच मच्छा पकडासाठी इथं घुसलेले आहेत दोन माणसं. बघू शकता तुम्ही किती घनदाट जंगल आहे ताडोबाचं. मलाही खूप भीती वाटत आहे, पण तरी पण मी जाण्याचा प्रयत्न करत आहो या जंगलामध्ये. तुम्ही बघू शकता, खूप काटे आणि एक पण काही दिसत नाही असे लोक इथं घुसलेले आहेत. बघा तुम्ही, बघा हा किती घनदाट वातावरण आहे इथं, अंधारकीट पडलेला आहे आणि मला काठी रुतलेली आहे. हे बघा तुम्ही, दोन माणसं इथं घुसले आहेत.
मेंढीवर.
गेलो का?
अरे, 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 मारले माझा. घनदाट अशा जंगलामध्ये मछलीचा शोध घेताना
ही दोन व्यक्ती बघा तुम्ही.
कशा प्रकारे
ताडोबाच्या जंगलात वाघाची रिस्क घेऊन हे दोन व्यक्ती मच्छा पकडत आहेत, तुम्ही बघू शकता.
कशा प्रकारे झोकतायत मच्छ्या बघा.
झोपतायत.
जसं तिकडे हो ना समोर.
पूर्ण लागलाय.
इथे काहीतरी दिसल्यासारखं झालं आहे. थांबा, मोबाईलचा.
नंतर एवढा झूम करतो.